वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी जी आणलेली शाल आहे ते त्यांना वाटते ही माझ्यासाठी अंगावर घेण्यासाठी शाल आणलेली आहे. म्हणजे एकाच घरातले एकच असणारे व्यक्ती आहेत, पण प्रत्येकाची आवड ही भिन्न भिन्न आहे. देव म्हणू लागले, तुकोबा राय तुमचा आवडीचा विषय तरी सांगा, म्हणजे तुम्हाला मी नेमकं काय देऊ, काय पाहिजे तुम्हाला. तुकोबा राय म्हणले मला हेच द्यावं लागेल. म्हणले माझ्या आवडीचा विषय काय आहे, फक्त देवाबद्दलचा अभंगाचं पहिलं चरण.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण,
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण.
आवडे हे रूप गोजिरे सगुण.